आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आमदार संजय गायकवाडांचा आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये राडा झालेला दिसला. शिळं अन्न दिल्यानं संजय गायकवाड भडकले. गायकवाड आज सभागृहामध्ये याबाबतचा मुद्दा उपस्थित करणार आहेत. अधिवेशन काळामध्ये गायकवाड आमदार निवासमध्ये आहेत आणि यावेळेलाच त्यांना शिळं अन्न दिल्यामुळे त्यांनी अक्षरशः आमदार निवासमध्ये राडा घातलेला आहे.
एक रुपया कोणी पेमेंट करणार नाही, मी उभं राहणार हे घेऊन रजिस्टर. कोणी एक रुपया देऊ नका.
आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे आहेत, आपण त्यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. गिरीश, संजय गायकवाड यांनी थेट या कॅन्टीनमध्ये मारहाण सुद्धा केलेली दिसते. शिळं अन्न दिल्यामुळे त्यांनी हा राडा घातल्याचं कळतंय. काय काय याबाबतचे इतर अपडेट्स आहेत?
शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे सध्या आकाशवाणी केंद्रात वास्तव्यास आहेत. काल रात्री त्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण दिल्याचा त्यांनी आरोप करत या ठिकाणी तिथल्या कर्मचाऱ्यांना आहे ती मारहाण केलेली आहे, मुक्याने मारहाण केल्याचे आहे. या संदर्भातील व्हिडिओ देखील काल रात्रीपासूनच व्हायरल होत आहेत. निकृष्ट दर्जाचं शिळं जेवण मला दिलं असा त्यांचा आरोप आहे आणि त्यामुळे शिळं जेवण दिल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी ते कर्मचारी जे काम करत होते, त्या कॅन्टीनमध्ये जे काम करत होते त्यांना मुक्याने मारहाण केलेले आहे. तोंडावर त्यांच्या मुक्याने मारहाण करत शिळं जेवण का दिलं म्हणून ते विचारणा करत आहेत. अशा पद्धतीने आता आमदार स्वतः मारहाण करत असल्यामुळे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. कायदा सुव्यवस्था हातात घेत आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून संजय गायकवाड हे देखील सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करत आहेत.
ठीक ठीक
त्यात कालची एक घटना घडली आहे. त्यामुळे आता सरकार, शिंदे गट, एकनाथ शिंदे काय यावर भूमिका घेतात हे देखील पाहावं.
ठीक. एकंदरीत आता आज संजय गायकवाड हा मुद्दा विधानसभेत अधिवेशनादरम्यान उपस्थितही करणार आहेत. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी गिरीश.
तर संजय गायकवाड यांनी शिळं अन्न आपल्याला का दिलं म्हणून काल रात्री या कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी यावेळेला इथे कर्मचाऱ्यांचीही होती आणि तिथे जेवायला आलेल्या काही मुलांची होती आणि त्याच ठिकाणी संजय गायकवाड यांनी आपल्याला शिळं आणि निकृष्ट दर्जाचं अन्न का दिलं म्हणून या कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे. मारहाणीचे हे दृश्य.
आमदार
आता याबाबतचा मुद्दा ते आज अधिवेशनादरम्यान उपस्थित करणार आहेत.
आमदार
हे दोन दृश्य आहेत. संजय गायकवाड यांनी या कर्मचाऱ्याला मारहाण केली, त्यावेळी इतरही काही जण इथे उपस्थित होते, त्यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केला. आता या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का, इथे जेवणाचा दर्जा राखला जाणार का, याबाबत याकडे लक्ष असेल. एकाच कर्मचाऱ्याला ते मारताना दिसत आहेत. आमदार निवास इथली ही घटना आहे. आमदार निवासमध्ये या कर्मचाऱ्याला संजय गायकवाड यांनी मारहाण केली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.